जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बघा आपण हे आवडा मोठा masa आणलाय. आवडा मोठा masa आज आणलाय, म्हणजे पकडून नाही आणला, इकत आणलाय. आपली तेजूरची पोरा भेटलेली, तेजूरच्या पोरांनी पकडलेला धरणाव, आपलं पिंपळगाव जोगे धरणाव. तर आता आपण हा कापणार आहे, म्हणजे साफ करणार आहे masa. बघा केवढा मोठा आहे, कमीत कमी 4-5 किलो आहे, 4-1 किलोचा आरामात आहे. आता हा masa आपण आहे ना कापणार आहे आणि त्याचा बनवणार आहे कालवण. काही थोडंसं आपण फ्राय करणार आणि बाकीच्याचा कालवणच बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझे चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि masa खायला या आमच्याकडे. मित्रांनो बघा, आपल्याला ह्या माशाचे आहे ना ह्या काढायच्या खपटा हातालाच निघता ह्या. आपण तसा सुरीना कापणार आहे, पण जेवढा हाताने निघन तेवढा हाताला काढू. ह्याला कवानला मठण. तर आता आहे ना मग काय करीत माहिती आहे का, सुरीच घेतो.
हळू उडवू नका काय घरात.
मग ते आता उडणारच काय,
ते तिकडे उडाला पार कोपऱ्या तिकडे तुम्ही पडलं का घनत राहील ते मास.
गोळा करता येईल. मित्रांनो हे बघा, सुरीना जराशी निघाता बरं का पटापटा.
हळू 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 हळू.
आता सुरीना आपण पूर्ण काढून घ्याव. मित्रांनो बघा, माशाची खपटा आपण काढल्या बरं का, आणि आता हा आपण घेणार आहे धुवून.
हम्म.
ए, वरचा आता चांगला धुवा हातान.
हा देते देते. हा तेच ना.
पार चिकटपणा सगळा कडा. मीठ लावून लागला धुवावं, त्याची चिकटपणा व्हायला.
नाही, तेच केल्या होतंय लगेच.
आता आपल्याला हा कापायचा आहे. कल्ले कापत का नाही काय ना
कापत.
मग.
थोडासा मागचा विचार. हे ना असा कापे अर्धा नाही ना त्याला त्या हंडी.
नसते ना अंडी तरी घेते ना या.
नाही.
पहिला इथं असा एक पीस कर बरं इथून असा आवडा.
असा.
याचे याचे ह्या याचे खालून घे. याला इथं इथं काटा असा खाली असा निबार असा आहे. इथून असा असा घे बरं. तो बघ, तो बघ.
धार लावू काय परत?
तू कोणी धारा का त्याला?
नाही नाही, इकडे
नाही, एक एक.
हम्म. थांब थांब थांब, उभा कर, उभा असा. सावकाश हा, सावकाश पटकन. हा हा हा, काप काप काप.
नाही अंडी.
एवढली होय.
ते कपड होते. हा मोर दे होते. हा करणार आहे आता कोंबडी. हा
ओके.
ताकद असेल तेव्हा जरा. हम्म, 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 हम्म.
हं, आता असं करा बरं.
हम्म, कापाय आता. हम्म. थांब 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 जरा चांगला धरू दे. हा नाही सरळ कापले जातं. हम्म. हेरभरा थोडा मस्त झाला.
हम्म.
हा हो तसं कापाय. सावकाश सावकाश.
इकडून नाही कापू का?
या कापाय ना. हा चौकोनी काय ते पीस होती. इथं इथं कापाय धर तिकडून. हा हा हा
असं नाही हो का?
हम्म.
कापाय.
कापलं बरोबर.
खाली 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 काप. कापाय आता असं.
हम्म.
हा ये मग भाकरी मस्त ना आता.
हम्म. हा, आवडा बरं आहे.
हं?
हम्म.
हम्म. तळायला हे चांगलं झालं ना पहा मस्त.
थांबा, प्लेट देते, प्लेट मध्ये.
बरे पाणी दे
नाही नाही तर. धर. पाणी देता.
कोण आणला आता?
मिरवलं लागत माझं.
मित्रांनो बघा, दोन वेळा धुतलाय. पीस बघा ना केवढं भारी पडला माशाचा, अगदी पार मटणाचे पीस सारखं, चिकनचे पीस सारखं, एवढं भारी आहे. एकदम मस्त कालवण होणार आहे. मित्रांनो 2-3 वेळा आपण मासा धुवून घेतला व्यवस्थित आणि इकडं कांदा कापलाय, खोबरा कापायचं काम चाललंय
हा, जास्त चांगलं.
आणि ह्या खोबरा तव्यावर जराशी भाजून घेणार आहे. हे माशाचं पीस मॅग्नेट केला, त्याला मसाला वगैरे लावला आणि आता ते आपण तळून घेणार आहे आणि हे इकडं याची भाजी बनवणार आहे. हा, इकडं वाटण आता करायचं आहे, कांदा खोबरा लसूण वाटून घ्यायचं आहे. बघा इकडं वाटण वाटायची तयारी चालली आहे. तळून घेतल्यानंतर मग दाखवतो तुम्हाला.
मसाला बुजय चांगला.
मित्रांनो बघा, आता आपल्याला माशाचे कालवणाला द्यायची फोडणी. तर तेल वाटलंय आणि आता कांदा टाकवला.
थोडस टाक ना.
आता कांदा टाकवलाय, कांदा चांगला परतून घ्या. आता मसाला टाकवला, मसाला व्यवस्थित परतून घ्या.
तेवढं भारी पीस का पीस.
वता.
बघा.
टाका. कडे नीट लाव ग.
हा हा, हलव.
चांगला उकडू दे masa पार पक्का.
हलव ना आता, त्या खाली वर कर मसाला सगळा.
तर जाईल वले मसाला.
हळू हळू हळू. आता इकडंच उकळून
सगळा घाललाय ना masa?
हा मग इकडं तळायचा तेवढा ठेवलाय म्हटलं तळा.
आता चांगली उकळी आली, तर आता अजून एक 5 मिनिटं ठेवू. हे अजून तळायचा. मित्रांनो, बघा, माशाचा कालवण आपला झालाय. आता हे आवड माशाचं पीस आहे ना, आपल्याला तळायचा. तर असा रवा लावून घ्या आणि नंतर तव्यावर तळून घ्या.
झालं का नाही अजून? इकडचं इकडचं लाव. ते कातडा तेल तेल काटायचा ना.
हा, तेच सुटायचं.
लय नाही का काय आहे?
तेल उडत
लचकत आहे का काय आवडी बी आहे.
मित्रांनो, बघा, हे असं तळला आपण मास. मित्रांनो, चला आता आपण घेतलाय जेवाय, ताट वाढून घेतलाय, तर जेवाय या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जोहार.